तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्यवीरांनाही त्रिवार वंदन करतो. सुजलाम सुफलाम अशा या भारतभूमीच्या स्वातंत्र्याचा हा सोहळा आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतोय. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. समाजाच्या प्रत्येक घटकाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू आणि असा निर्धार आजच्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त करतो. राज्याच्या जनतेला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.